नमस्कार मंडळी, तांदळाची खीर तुम्ही अनेक प्रकारच्या पद्धतीने बनवून खाल्ली असेलच, पण आज आमच्या या वहिनींच्या गावाकडच्या पद्धतीने बनवलेली खीर तुम्ही नक्की करून बघा आणि खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर त्यासाठी इथे त्यांनी हे गावाकडचेच तांदूळ आहेत, आमच्या घरचेच तांदूळ आहेत हे. हे तांदूळ जवळजवळ अर्धा किलो घेतलेले आहेत आणि ते चांगले शिजवून अगदी मऊसूत भात जो असतो आपला मऊ भात लहान मुलांसाठी आपण जे बनवतो तसा भात शिजवून घेतलेला आहे. पातळ थोडंसं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी एक ओला नारळ मिक्सरला फिरून घेतला. बरं त्याचं जे खोबरं होतं त्याच्यामध्येच त्यांनी वेलची पावडर मिक्सरला फिरवतानाच वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ घातलं होतं, तर ते सगळं एकत्र क्रश करून ते ह्याच्यामध्ये घातलेले आहे. चवीपुरतं मीठ घातले आणि गूळ घातलेला आहे. जो गूळ अर्धा किलो घेतला होता त्यातला पाव किलो गूळ आता घातले आणि एक मोठं हळदीचं पान घातले, जेणेकरून ह्या खिरीला छान असा हळदीच्या पानामुळे एक चव पण छान येते आणि वा सुगंधसुद्धा खूप छान येतो. तर हे सगळं असं एकत्र मिक्स करून घेतो आहे. त्याच्यानंतर आहे बघा, आता अजून रंग त्याचा बदललेला नाही. आता गूळ जसं जसा मिक्स हो होत जाईल तसं त्या खिरीला एक छान रंग येत जातो. आणि त्याच्यानंतर उरलेला जो अर्धा गूळ होता तो आता घातलेला आहे. चवीपुरती मीठ तर घातलं आहे, त्याचबरोबर रंगासाठी थोडीशी त्यांनी किंचितशी हळद घातली याच्यामध्ये. आणि ही खीरसुद्धा बिना दुधाची बिना खव्याची आहे तरीसुद्धा चवीला सुंदर लागते. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल ही खीर. अगदी गावाकडच्या साध्या सोप्या पद्धतीने आणि सिंपल, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे एक्स्ट्राचं काही घातलेलं नाही. खीर खूप सुंदर लागते अशी. हे बघा, खीरचा रंगसुद्धा खूप छान बदललेला आहे गूळ घातल्यानंतर की आणि ते हळदीचं पान घातल्यामध्ये मुळे त्या खीरीला एक छान थोडासा फ्लेवर पण आलेला आहे. बघा, आपली संपूर्ण खीर अगदी छान रेडी झालेली आहे. खीरीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.